नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. सध्या मी मुंबईच्या आझाद मैदानवर आहे आणि आझाद मैदानवर भगवं वादळ उठलेलं आहे आणि या ठिकाणी आज मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे या मैदानावरून हाक करणार आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत इथून हटणार नाही अशी कार्यक्रम कार्यकर्त्यांची हाक आहे. माझ्यासोबत जे तुम्ही बघत आहात, मी तुम्हाला सांगणारच आहे, पण नेमकं कोण आहेत ते पण तुम्ही त्यांचा चेहरा बघून समजले असाल की हे कोण आहे म्हणून. म्हणजे एकदम मराठा आंदोलनासाठी ते या ठिकाणी आझाद मैदानवर आलेले आहे आणि बिलकुल नक्कीच मी तुम्हाला सांगणार नाही कोण आहे म्हणून, पण तुम्ही बघून घ्याल कोण आहे तर तुम्हाला वाटेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच आहे. आणि खरोखर जर त्यांच्या तुम्ही चेहऱ्याकडे जर बघाल आणि त्यांच्या वागण्याकडे बघाल, त्यांच्या चालण्याकडे बघाल, त्यांच्या कपड्याकडे बघाल, त्यांची दाढी बघाल, त्यांचा चष्मा बघाल, त्यांच्या डोक्यावर जे टिळा लागला तो बघाल, बिलकुल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सारखे ते दिसतात आहे. पण मात्र आज त्यांची भूमिका जी आहे मराठ्यांना आरक्षण देण्याच्या संदर्भात आहे. दादा, तुमचं डब्ल्यू एच न्यूजमध्ये स्वागत आहे. खरोखरच तुम्ही बिलकुल सी एमचा चेहरा दिसता आणि मराठ्यांना एक तुमच्या आता चेहऱ्याची सुद्धा आशा आहे की आझाद मैदानवर मोठ्या लाखोच्या संख्येत मराठे जमलेले आहे आणि त्यांना आरक्षण देणार आहे. आरक्षणाची त्यांची मागणी आहे. तुम्ही काय सांगाल सी एमच्या चेहऱ्यावरून?
सी एमच्या चेहऱ्यावरून तर नाही, पण मी सी एमला हे एक मराठा म्हणून मी हे करतो की जरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जरी असले तरी प्रथम ते मराठा आहेत आणि सातारा जिल्ह्यातले ते आहेत. मी खुद्द हा सातारा जिल्ह्यातनं मी येतो. माझा कोरेगाव तालुका, माझं नाव आहे रवींद्र उर्फ रानोजी राजाराम भोसले आणि मी त्यांना मावस भाऊ म्हणून हे करतो. लोक माझ्याकडे त्यांच्या याने प्रती म्हणून बघतात, पण मी स्वतःला हे मी स्वतः जे भोसले म्हणून आहेत तेच मी संबोधतो. पण मला त्यांच्याकडनं एकच अपेक्षा आहे की मराठ्यांचा अंत न पाहता, बरोबर आहे, तुम्ही स्वतः जातीने मराठा आहात तर तुम्ही आजचा जो निर्णायक जो एक आरक्षणाचा लढा आहे त्याला तुम्ही एक विजय मूर्त म्हणजे विजय विजयाची पताका लावून आरक्षण हे मराठ्यांना देऊन हे चाळीस वर्षाचा जो वनवास आहे हा संपुष्टात आणावा, एवढीच एक मावस भाऊ म्हणजे सातारा जिल्ह्याचा मी सुद्धा आहे म्हणून तुम्हाला मावस भाऊ या नात्याने तुम्हाला मी आव्हान करत आहे.
निश्चित मावस भाऊ म्हणून आवाहन करत आहे. नक्कीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही ही हाक ऐका आणि गेली चाळीस वर्षापासून मराठे आपल्या आरक्षणासाठी लढत आहे आणि मराठ्यामध्ये सुद्धा गरीब समाज आहे आणि त्यांना आरक्षणाची खूप गरज आहे. गेली अनेक मुख्यमंत्री आपण बघितले मराठ्यांचे झालेले आहे, अनेक खासदार मराठ्यांचे झालेले आहे, अनेक आमदार मराठ्यांचे झाले आहे, तरी पण मराठ्यांच्या प्रश्नावर त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्या सगळ्या नेत्यांना काय सांगाल?
हे दुर्दैव आहे मराठा समाजाचं की मराठे मातंबर म्हणजे मुख्यमंत्री म्हणा, आमदार, खासदार सगळे मराठे झाले, पण त्यांनी कधीही कुठल्याही म्हणजे मला वाटतं आहे की स्वर्गीय आपले जे थोर पुरुष होते, जे अन्न आपले कोयना खोऱ्यातनं ज्यांनी मराठा आरक्षणाचा लढा ज्यांनी हे केलं की कैलासवासी अण्णासाहेब पाटील हेच एक जे एकमेव आमदार होते, जे आमदार असताना सुद्धा मरा मराठ्यांचं आरक्षणाचं नेतृत्व त्यांनी केलं होतं. पण सरकारने त्या काळातल्या सरकारने त्यांना फस फसवा आरक्षण दिल्यामुळे त्यांना मराठा समाजासाठी आणि आरक्षणासाठी जीवाची आहुती द्यावी लागली होती. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही मराठ्यामध्ये ती धमक किंवा ती कधी त्यांच्यामध्ये ती एक न्यूनगंड त्यांच्यामध्ये आहे की पूर्णपणे ते मराठा समाजाच्या मागणीसाठी कधी पुढे आले नाहीत. पण आम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं जसं जरांगे साहेब, मनोज जरांगे पाटील साहेब जसे बोलतात की आम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं जशी अपेक्षा आहे, त्यांनी पहिल्यापासून अपेक्षा आहे मुख्यमंत्र्यांकडे की ते मराठा आहेत आणि सातारा जिल्ह्यातनं आहे, त्यामुळे मला सुद्धा असं अपेक्षा आहे की मुख्यमंत्री हे या टायमाला मराठ्यांना निराश करणार नाहीत.
निश्चितच दोन चार बैठका मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या आहेत, त्यांचे मंत्री त्यांनी अंतरवडी सरावडी या गावामध्ये पाठवलेले आहेत, तरी पण जो आरक्षणाचा तिढा का सुटलेला नाही आहे. शेवटी मनोज जरांगे यांना मुंबईमध्ये आझाद मैदानमध्ये यावं लागलं आहे. काय वाटते तुम्हाला, सरकारवर तुमचा विश्वास आहे का?
सरकारवर पूर्ण विश्वास आहे, कारण की शेवटी देणारे ते आहेत, घेणारा मराठा समाज आहे. त्याच्यामुळे शेवटी हा चाळी चाळीस वर्ष जुना हा लढा आहे, एका दिवसात हा काय निकाली लागणार नाही आहे. पण आज जे मराठा समाजाला जे नेतृत्व मिळालं आहे माननीय श्री मनोज जरांगे साहेबांच्या रूपाने जे नेतृत्व मिळालं आहे, मराठा एकवटलेला आहे, बरोबर आहे. तर या टायमाला सरकार हे गृहीत न धरता मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण देणार हा आत्मविश्वास आहे.
नाही, मराठ्यांना एक सेपरेट आरक्षण असायला पाहिजे की मग त्या दादाची मागणी आहे की मला आम्हाला ओबीसीतून देण्यात यावं. ओबीसीतून जर मागणी जर केली तर पुन्हा मग ओबीसी तिकडनं ते आपलं आंदोलन करीत आहे. अशा वेळेस मग ओबीसी आणि मराठामध्ये वाद निर्माण होईल नाही असं तुम्हाला वाटत नाही का?
सध्या बघा, जर तर आणि प्रश्न नाही आहे. सकल मराठा समाज महाराष्ट्र यांनी जरांगे साहेबांना हे नेतृत्व मानलेलं आहे. त्यांचा जो शब्द असेल, त्यांना जे मान्य असेल ते अख्ख्या मराठा समाजाला मान्य असेल. त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य नाही करत, पण एवढं आहे जरांगे साहेबांनी जे मान्य करा म्हणजे त्यांची जी मागणी आहे की कुणबीतनं आम्हाला जे चोपन्न लाख नोंदी ज्या मिळाल्या आहेत आणि सगळे सोऱ्यांचा जो विषय आहे त्याच्यासाठी जे गाडं अडलेलं आहे आणि सगळे सोऱ्यांचा जर अत्यादेश निघाला आणि जर पाटील साहेबांचा जर सरकारने मागणी मान्य केली तर जरांगे साहेबांचा शब्द हा शेवटचा शब्द.
आता मागासवर्गीय आयोगाने एक सर्वे चालू केलेला आहे, मराठ्यांचा सर्वे चालू केलेला आहे आणि त्या सर्वेमध्ये असे अनेक दहा अकरा पॉईंट आहे की ते जर पॉईंट जर बघितले आपण तर आपण म्हणजे मागासवर्गीय आपण ठरणारच नाही. तुम्हाला काय वाटते?
आता मला वाटतं काहीतरी एकशे चोपन्न काहीतरी प्रश्नावली येते आहे, त्याच्यामध्ये काही म्हणजे ना तथ्यहीन आणि म्हणजे हो असे टाकलेले आहेत.
दहा अकरा प्रश्न असे आहे.
कारण की मुळात काय आहे, माझं असं माग म्हणजे मराठा म्हणून मला असं वाटतंय की फक्त मराठा समाज आणि ओपन म्हणजे जनरल कॅटेगरी का, तर ओबीसी जे आरक्षणात आहेत म्हणजे ओबीसी किंवा इतर त्यांचंसुद्धा सर्वेक्षण झालं पाहिजे, जेणेकरून जे फुगीव जे आरक्षण आहे ओबीसींचं, बरोबर आहे, ते सुद्धा, कारण की आज आमचं आरक्षण तुम्ही करा म्हणजे आमचं सर्वेक्षण करताय, त्यांचं पण सर्वेक्षण होऊ द्या, म्हणजे खरं खोटं जे काय आहे महाराष्ट्राला आणि सगळ्या समाजाला कळेल ते.
निश्चित रूप से निश्चित रूपाने अ, सरांनी जे सांगितलं बिलकुल अ, एकदम बरोबर झालं आहे. आमचा जरी सर्वे होत असेल तर त्यांचा सुद्धा सर्वे होऊ द्या आणि तेव्हाच आपल्याला कळेल. निश्चितच मराठ्यांना आरक्षण मिळायलाच पाहिजे, कारण त्या समाजामध्ये गरीब समाज आहे आणि शिक्षणाचा जो प्रश्न आहे, अ, गरीब समाज शिक्षण घेऊ शकत नाही. पण गेली चाळीस वर्षापासून सरकार मराठ्यांना आरक्षण देत नाही. शेवटी मनोज जरांगे दादांना अ, मुंबईमध्ये आझाद मैदान गाठावं लागले. मात्र आता अ, ही लढाई शेवटची लढाई आहे आणि अनेक कार्यकर्त्यांसोबत मी बोललो, त्यांचंसुद्धा एकच म्हणणं आहे की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही. तुम्ही बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद दादा तुमचे.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय.